जे आहे ते त्यांच्या कविता ज्या आहेत ते खाली केशवसुतच लिहितात.
कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव सांगता येईल का दादा?
सॉरी, मला आठवत नाही आता.
बस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. हा कुणाचा वाढदिवस आहे 27 फेब्रुवारी, ज्याच्यामुळे आपण हा दिवस पूर्ण नाव,
शिरवाडकर. पूर्ण नाव नाही आठवत.
केशवसुतांचं पूर्ण नाव सांगता येईल?
केशवसुत नावानेच लिहित होते ना I guess Kusumagraj.
जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक झाल्यानंतरचं पूर्ण नाव काय होतं?
अरे बापरे.
27 फेब्रुवारी आहे, तारीख माहित आहे, पण आज काय नेमकं?
मराठी भाषा दिवस.
मराठी
त्यांना विचारा आमच्या यांच्या सिनियरला.
तुम्हाला नाही माहित का?
की आता ही डेज ही संस्कृती खरं तर पाश्चात्य संस्कृती मी मानतो की डेज आज हा दिवस आहे, आज तो दिवस आहे, असं खरंच काही नाही आहे.
नमस्कार मंडळी, मी निखिल चुकरे, वी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर आज मराठी राजभाषा दिवस नसून मराठी भाषा गौरव दिन आहे आणि बऱ्याच लोकांचे मी स्टेटस पाहिले की मराठी भाषा राजभाषा दिवस, मराठी राजभाषा दिवस. तर याच विषयी मला एक सेगमेंट सुचला की लोकांना विचारूयाकडे की हा दिवस काय असतो, काय असतो, किती लोकांना माहिती आहे मराठीबद्दलचं. खरं तर यावर्षी आनंदाची गोष्ट आहे, आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि लोकांमध्ये किती मराठीची पाळेमुळं रुजलेली आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया जरा. आपल्यासोबत MPSCचे विद्यार्थीसुद्धा असतील, काही विद्यार्थी असतील, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, आज कोणता दिवस आहे? आज 27 फेब्रुवारी, आज कोणता दिवस आहे?
आज मराठी भाषा दिवस आहे.
मराठी भाषा दिवस की अजून कोणता?
बस मराठी भाषा दिवस, मला एवढंच माहिती आहे.
बरं, आज मराठी भाषा गौरव दिन आहे.
ओके.
हा दिवस कुणाचा वाढदिवस असतो त्याच्यामुळे साजरा केला जातो?
हा कवी कुसुमाग्रज.
कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव सांगता येईल का? आम्ही बक्षीस सुद्धा ठेवलेलं आहे, जर उत्तर बरोबर दिलं तर बक्षीस मिळेल.
नाही, कवी विवा शिरवाडकर.
वा वा, अभिनंदन. त्याच्यानंतरचं महत्वाचा प्रश्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक झाल्यानंतरचं पूर्ण नाव काय?
छत्रपती नाही एवढं नाही.
राज्याभिषेक झाल्यानंतर छत्रपती ही उपाधी मिळाली त्यांना, तर काय नाव असेल त्यांचं राज्याभिषेक झाल्यानंतर?
हो. नाही, आयडिया नाही.
ओके, तर भावाने चांगले उत्तर दिलेले आहेत. आपल्याकडून एक छोटीशी भेट भावासाठी देऊयात. आपण खरं तर पुस्तकांविषयीची जनजागृती करतो आहोत, त्यामुळे तुम्हाला पुस्तकांवरती डिस्काउंट असलेलं एक डिस्काउंट कुपन तुम्हाला देतो. तुम्हाला 20% डिस्काउंट मिळेल कुठलंही पुस्तक घेतलं तर. हा माऊली बुक एजन्सीचा ॲड्रेस आहे आणि हे कुपन आहे. आणखी लोकांना विचारू आपण की त्यांना त्यांना काय काय माहिती आहे. आता रिक्षावाले दादा आलेले आहेत, यांना सुद्धा विचारूया आणि तज्ज्ञ आहेत असं ऐकण्यात आलंय आम्हाला, त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं काय. काका, कोणता दिवस आहे आज?
काका ते त्यांच्या संग.
बर, तुम्हाला प्रश्न विचारतो, आज कोणता दिवस आहे?
नाही, पहिलं त्यांना विचारावं आमच्या यांच्या सिनियरला.
तुम्हाला नाही माहित का
संतोष माहिती आहे, महाराष्ट्र गौरव दिन आहे आज. महाराष्ट्र भाषा.
आज कोणता आहे?
महाराष्ट्र गौरव दिन.
महाराष्ट्र गौरव दिन की मराठी भाषा गौरव दिन?
मराठी भाषेचा महाराष्ट्र गौरव दिन आहे.
वा, हा कोणाचा वाढदिवस असतो म्हणून साजरा केला जातो?
हा, शिवाजी महाराजांचा.
शिवाजी महाराजांचा वाढदिवस असतो. 19 फेब्रुवारी शिवाजी महाराजांचा वाढदिवस असतो. आज 27 फेब्रुवारी कशामुळं?
हा, तर दर दिवशी शिवाजी महाराजांचा वाढदिवस असतो.
वा, म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजांचा रोजचा दिवस वाढदिवस म्हणून साजरा करता.
हो,
पण आजच्या दिवसाचं काय महत्व काय?
एवढं तसं मला सांगता येणार नाही महत्त्वाचं, पण आम्ही दररोज शिवाजी महाराजांचा मुजरा करतो आणि दररोज आम्ही त्यांचा जन्मदिन असं समजतो.
बरं बरं, आणखी काय आहेत आपण विचारू. दादा आहे तिथं. दादा, आज कोणता दिवस आहे? आज आपण मराठी भाषेचा एक दिवस महत्वाचा साजरा करतो. आज कोणता दिवस आहे?
27 फेब्रुवारी
27 फेब्रुवारी आहे, तारीख माहित आहे, पण आज काय नेमकं?
मराठी भाषा दिवस,
मराठी भाषा दिवस आहे आज, मराठी भाषा गौरव दिन आहे.
गौरव दिन.
दादांनी पहिलं उत्तर तर बरोबर दिले, मराठी भाषा गौरव दिन. मराठी भाषा गौरव दिन कुणाच्या वाढदिवसानिमित्त साजरा केला जातो?
कुसुमाग्रज.
दुसरं उत्तर सुद्धा बरोबर दिलेलं आहे. कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव काय?
माहीत, कुसुमाग्रज नावानेच ओळखतो आम्ही.
एक कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव मी शेवटी सांगतो.
शिरवडकर असं काहीतरी आहे.
हा, शिरवाडकर आडनाव आहे, पण पूर्ण नाव विचारतोय, सांगता येईल?
नाही माहीत,
अर्ध नाव पूर्ण सांगितलेलं आहे तुम्ही, कदाचित सांगू शकाल.
नाही आठवतच नाही.
बरं, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक झाल्यानंतरचं पूर्ण नाव काय होतं?
राज्याभिषेक झाल्यावर पूर्ण नाव
जसं डिग्री मिळाल्यानंतर एखाद्याला उपाधीसह पूर्ण नाव असतं, तसं छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक
छत्रपती शिवाजी शहाजी भोसले.
छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले, हे सुद्धा उत्तर बरोबर दिलेलं आहे. यानंतरचा प्रश्न म्हणजे मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो?
मराठी भाषा दिन 27 तारखेला आहे, पण महिना नाही, गौरव दिन आहे, महिना नाही लक्षात.
आज मराठी भाषा गौरव दिन आहे. हा,
27 तारीख आहे पण नक्की माहीत नाही. पण नाही नाही नाही, गौरव दिन वेगळा, मराठी भाषा दिवस
मराठी जवळपास उत्तर बरोबर दिले. शेवटचा प्रश्न, केशवसुत नावाने एक लेखक आहेत आपल्याकडे प्रचलित, हा, त्यांचं पूर्ण नाव सांगता येईल?
आहेत ना? नाही, जे आहे ते त्यांच्या कविता ज्या आहेत ते खाली केशवसुतच लिहितात, पुढे काही लिहितच नाहीत ना.
बरं, मराठी भाषेविषयी तुमच्या काय भावना आहेत एकंदरीत एका मिनिटात सांगा.
काही नाही, मराठी भाषा चांगली आहे, हो मिळाला आहे, पण त्याचा फायदा अजून झाला नाही आहे.
अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आता.
अभिजात भाषेचा दर्जा देऊन पुढं काय ते आमचे साहेबच चांगल्या प्रकारे सांगतील.
व्हायला काय पाहिजे, व्हायला काय पाहिजे अजून? तुमच्या अपेक्षा एकंदरीत साहेबांच्या अपेक्षा वेगळ्या असतील.
अपेक्षा काही नाही, अपेक्षा काही नाही. मराठी भाषा टिकली पाहिजे, जपली पाहिजे. आपणच मराठीत बोललो पाहिजे. मी मारतो, मी मराठीमध्येच बोलतो सगळ्यांशी.
दादांनी
अगदीच जिथं अडचण असेल तिथं हिंदीचा घ्यावंच लागतं, पण मराठी ही विसरून चालणार नाही ना आपल्याला.
हिंदी किंवा इंग्रजी. दादांनी बऱ्यापैकी बऱ्यापैकी उत्तरं बरोबर दिलेली आहेत. दादांचा आपण यथोचित सत्कार करणार आहोत. खरं तर दादा ॲटो चालवतात. दादा किती वर्षांपासून ॲटो चालवतात?
आवश्यकता नाही सत्काराची. 19 वर्ष आली.
19 वर्ष. आता वय किती तुमचं?
42.
42 वर्ष वय दादाचं आणि 19 वर्षांपासून ॲटो चालवतात, तरी सुद्धा एखाद्या शिक्षण घेणाऱ्या पोराला लाजवेल अशा प्रकारचं त्यांचं नॉलेज आहे. आपण दादाचा सत्कार करूया.
अहो, शिक्षणाचं माहेरघर पुण्यातच जन्म झालाय म्हटल्यावर काय ते.
क्या बात आहे, क्या बात आहे. दादांचा आपण यथोचित सत्कार करतोय. हे आपण उपक्रम छोटासा राबवतोय, याच्यामध्ये तुमच्यासाठी एक छोटीशी भेट. आपण पत्रा मारुती चौकामध्ये आहोत. आपल्या बाजूला अनेक या ठिकाणी MPSC UPSC करणारे विद्यार्थी आहेत, अभ्यास करणारे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांचा आपण त्यांच्याशी बोलूयात. दादा, तुमचा 5 मिनिटं वेळ घेतो फक्त. आज 27 फेब्रुवारी, आज कोणता दिवस आहे?
27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आहे.
मराठी भाषा दिवस की मराठी राजभाषा दिवस?
हा, मराठी राजभाषा दिवस.
मराठी राजभाषा दिवस की मराठी भाषा गौरव दिन?
मराठी राजभाषा दिवस.
मराठी भाषा गौरव दिन आहे आज.
बर.
आज हा दिवस कुणाचा वाढदिवस असल्यामुळे Marathi gaurav din म्हणून साजरा केला जातो?
कुसुमाग्रज.
कुसुमाग्रज. दादांनी दुसरं उत्तर बरोबर दिलेलं आहे. कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव सांगता येईल का दादा?
सॉरी, मला आठवत नाही आता.
तो वेळ घ्या. कवी कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव.
विवा शिरवाडकर.
वा, दुसरं उत्तर सुद्धा दादांनी बरोबर दिलेलं आहे, विवा शिरवाडकर. दादा, 27 फेब्रुवारी हा दिवस विवा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा वाढदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो.
वाढदिवस. बरोबर.
मला सांगा, मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो?
मराठी भाषा दिन
हा,
मे बी आठवत नाही मला आता. मराठी भाषा दिन.
वेळ घ्या, आपण रिप्लेस करू प्रश्न.
येस.
केशवसुत म्हणून कुणाला ओळखलं जातं?
केशव प्रल्हाद अत्रे. बाकी सॉरी.
केशवसुत, हिंट देतो तुम्हाला.
हां,
केशवसुत, त्यांच्या वडिलांचं नाव केशव आहे.
नाही, आठवत नाही मला का.
कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत म्हणून ओळखतात.
थांबले, sorry. Yes yes yes
आणि 1 मे हा मराठी राजभाषा दिवस, मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो.
yes yes yes. हो हो हो. महाराष्ट्र दिन पण नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक झाल्यानंतरचं पूर्ण नाव काय होतं?
अरे बापरे.
1630ला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, तिथून राज्याभिषेक कोणत्या साली झाला आणि त्यानंतरचं त्यांचं नाव काय होतं सांगता येणार.
जन्म झाला. हो.
ठीक आहे, असू द्या.
हां.
राज्याभिषेक झाल्यानंतरचं त्यांचं पूर्ण नाव काय होतं?
अरे नाही नाही सांगताय.
प्रयत्न करा. अगोदरचं जे नाव होतं तेच थोडंफार कॉमन राहतं नंतर.
छत्रपती शिवाजी शाहू भोसले, शहाजी भोसले.
छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले, बरोबर उत्तर दिलेले दादांनी.
छत्रपती राज शहाजी भोसले.
बऱ्यापैकी उत्तर बरोबर देण्याचा प्रयत्न केलेला. दादासाठी आपण एक छोटीशी भेट आणलेली आहे, आपण ती देऊया. दादा, तुम्हाला आमच्याकडून 20% डिस्काउंटचं एक कुपन आहे पुस्तकांसाठीचं.
अच्छा.
हा, म्हणजे अशी ज्ञानामध्ये भर पडावी हा ॲड्रेस आहे आणि हे कुपन आहे.
Yes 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 yes.
Marathi भाषेविषयी काय भावना आहेत आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मराठी भाषेला राजभाषा बऱ्याच कालापासून
अभिजात भाषेचा यांना दर्जा मिळाला,
अभिजात भाषा, हां, बऱ्याच दिवसापासून तर प्रयत्न होते ते, त्याला मराठी राजभाषा दर्जा भेटला. खूप खूप बरं वाटतं आहे. आणि मराठी भाषेतून आता राजभाषा दर्जा भेटल्यामुळं थोडी जगभरात ओळख झालेली आहे आपली. त्याचा अभिमान आहे मला एक मराठी म्हणून.
अभिमान आहे.
हो.
काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना मराठीविषयी काय सुधारणा करण्याची गरज आहे? आपण बोललं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे मराठी?
100% बोललं पाहिजे. अजून महाराष्ट्रात राहतो म्हटल्यानंतर मराठी तर सगळ्यांनी बोललंच पाहिजे आहे. आणि त्याच्यातून बऱ्याच गोष्टी अवलोकन करण्यासारख्या आहेत, त्या बऱ्याच गोष्टी शिकायसारख्या आहेत याल्या.
बरं, दादांनी बऱ्यापैकी सांगितलेलं. आपण आणखी लोकांशी बोलूया. दादा, 2 मिनिटं मिळतील का तुमच्या अलीकडे? आज मराठी भाषेचा कोणता दिवस आहे आज?
27 फेब्रुवारी.
27 फेब्रुवारी तारीख आहे, पण आज मराठी भाषेचा कोणता दिवस आहे?
मराठी. I think Shirwadkar. Marathi भाषा
दिवस कोणता आहे आज? दिवस आपण साजरा करतो एक दिवस आज मराठी भाषेविषयीचा, तो दिवस कोणता आहे?
माहीत नाही यार.
आज आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतोय.
हां हां
मराठी भाषेचा गौरव केला जातो, त्यामुळं हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो.
हां.
हा कुणाचा वाढदिवस आहे 27 फेब्रुवारी, ज्याच्यामुळे आपण हा दिवस?
शिरवाडकर.
पूर्ण नाव
पूर्ण नाव नाही आठवत. <laughs>
प्रयत्न करा.
नाही यार, खरंच.
त्यांना कुसुमाग्रज या टोपण नावानं ओळखले जाते, पण त्यांचं पूर्ण नाव?
हो हो. नाही नाही नाही, सॉरी.
विष्णू वामन शिरवाडकर.
शिरवाडकर, हां.
केशवसुत या टोपण नावाने कोणत्या लेखकाला ओळखलं जातं? एक साहित्यिक आहेत, त्यांचं नाव?
नाही आठवत.
नाही सांगता येणार. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला आणि त्यांचं राज्याभिषेक झाल्यानंतरचं पूर्ण नाव काय होतं?
1674. छत्रपती शिवाजी संभाजीराजे भोसले आणि 1674ला राजाभिषेक झालं. पूर्ण नाव हेच आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज भोसले.
छत्रपती शिवाजी संभाजी म्हणले, छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले हे नाव होतं.
भोसले, हां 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 हां.
त्यांनी श्री शिवाजी शहाजीराजे भोसले असं नाव करून घेतलं होतं राज्याभिषेक उत्तर.
श्री शिवाजी.
याच्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो?
3 ऑक्टोबर आतापासून, कारण की आता मराठी भाषेला राष्ट्रीय भाषेचा दर्जा दिला ना 3 ऑक्टोबरपासून.
पण याच्या अगोदर आपण 1 मेला एक दिवस साजरा करायचो.
हम्म, हम्म,
त्या दिवसाला काय, आज आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतोय, 1 मेला कोणता दिवस साजरा केला जातो?
हम्म. तसं 1 मेला महाराष्ट्र दिवस पण आहे, कामगार दिवस पण आहे, नाही का?
भाषेविषयीचा, मराठी विषय,
भाषेविषयीचा आता सध्या 3 ऑक्टोबरच आहे ना मराठी राजभाषा.
मराठी राजभाषा दिवस 1 मेला साजरा करतो.
मग तसं <laughs> मराठी राजभाषा दिवस आहे. तुम्ही काय म्हणले की मराठी भाषा दिवस.
आज मराठी भाषा गौरव दिन आहे.
हां हां हां.
मराठी भाषेविषयीच्या भावना आमच्या प्रेक्षकांना सांगा.
भाऊ बस. हा, मराठी यार आपली म्हणजे अंतरात्मा आहे, आपल्या जवळची भावनिक भाषा आहे आणि अभिमान आहे मराठी भाषा आपली आहे. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रातली राहणारच अभिमान, त्यातल्या त्यात महाराष्ट्राची आपली म्हणजे मातृभाषा आहे आणि राष्ट्रीय भाषेचा दर्जा मिळाला, ते खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
पण असं बोलल्या जातं की तुम्ही मराठी बोलता खरं आहे, पण तुमची मुलं, तुमचे पुतणे, तुमच्या घरातील लेकरं सगळे तुम्ही इंग्रजी शाळेमध्ये शिकायला टाकताय.
हां, असं मग <laughs> नाही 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 नाही, आणखी काहीच झालं नाही, मी कसं सांगणार?
इंग्रजी शाळेत शिकायला टाकताय. नाही नाही नाही, इंग्रजी शाळेत शिकायला टाकताय, ही खंत व्यक्त केल्या जाते.
<laughs>
मी शहरात जर बघितलं तर
नाही बा, माझ्या मला नाही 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 नाही, शहराचं माहीत नाही, पण माझ्याकडून होणार नाही असं मी याची खात्री बाळगन.
शपथ घेतली पाहू ना.
<laughs>
चला धन्यवाद. आपण आणखी लोकांशी संवाद साधणार आहोत जरा दूर जाऊन.
Thank you.
येस, थांबा, दादांनी चांगल्या प्रकारे उत्तर दिले, आपल्याला सहकार्य केले. दादांना आपण एक छोटीशी भेट देणार आहोत.
चॅनल कोणतं? We Marathi.
तुमच्यासाठी We Marathi म्हणून चॅनल आहे आमचं. तुमच्यासाठी हे डिस्काउंट कुपन आहे. हे तुम्ही कुपन इथे घेऊन गेल्यानंतर कुठल्याही पुस्तकावरती 20% तुम्हाला हमखास डिस्काउंट भेटेल.
Okay okay.
युट्यूबवरती आहे, हां, यूट्यूबला, Yes, इंस्टाग्रामवरती पण आहे.
किंवा चॅनल. Thank you.
येस, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र म्हणाले भाऊ. अभिमान चांगला दिसतोय, पण जरा ज्ञानामध्ये अजून भर पडली पाहिजे, यासाठीच हे आपण सगळं करतोय. कोणाला या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाला कमी लेखण्याचा उद्देश नाही, पण आणखी लोकांशी आपण संवाद साधूया, त्यांना विचारूया की त्यांना काय वाटते मराठी भाषेविषयी किंवा त्यांच्या काय भावना आहेत एकंदरीत. माझ्या मागे या.
इथं काय दिसते मंडळी, मराठी मंडळी दिसते चेहऱ्यावरून, तर आपण त्यांना प्रश्न विचारूया. दादा, आपण आज मराठीविषयीचा एक महत्त्वाचा दिवस साजरा करतोय.
बरोबर.
कोणता दिवस आहे तो?
आज मराठी भाषा दिन आहे असं जेवढे माझं माहिती आहे, तर मला असं वाटतं आज राष्ट्रीय, सॉरी, कुठला तरी मराठी भाषा दिन आहे आज.
कुठला तरी ते सगळ्यांना माहीत झालं, पण आज कोणता मराठीचा दिवस आहे?
I guess कुसुमाग्रजांची आज जयंती असते, त्यामुळे हां, त्यामुळे मराठी भाषा मराठी भाषा दिन आहे, सॉरी सॉरी, मराठी भाषा दिन.
27 फेब्रुवारी कवी कुसुमाग्रजांचा जन्मदिवस आपण एक दिवस साजरा करतो मराठी विषयीचा महत्त्वाचा. मराठी भाषा दिन की मराठी भाषा गौरव दिन?
आता तुम्ही ॲडिशन दिले याचा अर्थ मराठी भाषा गौरव दिनच असेल.
मराठी भाषा गौरव दिन.
येस.
कवी कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव सांगता येईल का?
विष्णू वामन शिरवाडकर.
दादांनी दोन उत्तर बरोबर दिलेले आहेत, तिसरं उत्तर देसाला अशी अपेक्षा आहे.
हां,
केशवसुतांचं पूर्ण नाव सांगता येईल?
केशवसुत नावानेच लिहित होते ना I guess कुसुमाग्रज.
जसं कुसुमाग्रजांचं वेगळं नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर, तसं केशवसुतांचं सुद्धा वेगळं नाव आहे.
ओके, हां हां, मला माहिती आहे, फक्त आत्ता मला ते क्लिक होत नाही आहे. हां,
हा, नाही लक्षात येत नाही.
मला माहिती आहे, मला जेन्युअनली मला माहिती आहे, मी लेखक आहे त्यामुळे मला जेन्युअनली माहिती आहे, फक्त मला ते आत्ता ते क्लिक नाही होत.
तुमचं नाव सांगता येईल?
माझं नाव नाही मी सांगू शकत.
नाव सांगायला लाजतायत तुम्ही, पण तुम्ही सांगा कमेंटमध्ये माहीत असतील तुम्हाला, लेखक आहेत ते. महत्त्वाचं म्हणजे आज आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो आहोत. तुम्ही म्हटले मराठी भाषा दिन साजरा करतो, मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो?
आता आजच साजरा केला जात असावा मराठी भाषा दिन. कधी साजरा केला जातो? दररोज केला जातो. काही कल्पना नाही, सॉरी. दररोज केला जातो.
मराठी भाषा दिन आपण पूर्वी 1 मेला साजरा करायचो,
अच्छा, हां, 1 मे राईट, तो कामगार दिन. अच्छा, ओके ओके, अरे महाराष्ट्र दिन.
महाराष्ट्र दिन, तोच आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करायचो.
ओके ओके ओके, थोडे ट्रिक क्वेश्चन्स आहेत बाकी.
छत्रपती शिवाजी महाराज, नाही सोपे प्रश्न आहेत, खूप खूप सोपे.
बापरे, मला छत्रपती शिवाजी महाराज,
ॲटोवाल्या दादांनी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. हा, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला होता आणि राज्याभिषेक झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय होतं?
छत्रपती शिवाजी महाराज हे पूर्ण नाव असेल.
ते तर आपण म्हणतो पूर्ण नाव.
हां, नाही माहिती, खरंच नाही माहिती.
राज्याभिषेक कधी झाला होता सांगता येईल?
साल सांगायचं ना?
हा वर्ष
1670च्या काहीतरी.
जवळपास आलात तुम्ही, जवळपास आलात,
हां, 1677 का 73 असं काहीतरी.
जवळपास आलात, अगदी जवळ आलात, दोन पावलं पुढे.
74, हां, 1674.
1674, अगदी बरोबर.
येस.
छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव विचारलं मी तुम्हाला. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट काका, तुमच्यावर पण येतो मी. छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव तुम्ही आले जवळपास, आले जवळ नावाला सुद्धा.
हां, हिंदू.
नाही, असं काहीच नाही, पूर्ण नावामध्ये असं काही ॲडिशन नाही.
अच्छा, छत्रपती शिवाजी शहाजी राजे भोसले.
श्री छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले हे त्यांनी नाव करून घेतलं होतं.
अच्छा, ओके ओके, हां, ओके ओके ओके, अच्छा अच्छा.
राजा झाल्यानंतर ते नाव करून घेतलं जातं. दादांनी बऱ्यापैकी उत्तरं दिलेली आहेत व्यवस्थित. काकांचं काहीतरी म्हणणं होतं. काका, काय म्हणणं आहे?
मला 1616 वर्ष राज्याभिषेक केला ना, मला काय माहिती ना 1600.
16व्या वर्षी राज्याभिषेकाची शपथ घेतली.
हां, त्यांचा जन्म कधीच आहे?
1630ला त्यांचा जन्म झाला.
27 किंवा 30 दोन आहे जाऊन त्याच्यात एक मत नाही होत.
छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काय सांगता येईल आमच्या प्रेक्षकांना?
नाही, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जेवढं सांगू तेवढं आपल्याला कमीच आहे. याच्यासाठी आता दिल्लीला तिथं जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी आहे, तिथं मराठीचं तिथं एक विभाग चालू करतात JNUमध्ये, जवाहरलाल नेहरू तिथं करतात ते.
JNU JNU मध्ये. वा वा. काकांनी बऱ्यापैकी मराठी विषय सांगितलेला आहे आणि मराठी भाषेचा JNU मध्ये सुद्धा मराठी भाषा विभाग सुरू होतोय. हे खरं तर आनंदाची बाब आहे काका. खरं तुमचं सुद्धा अभिनंदन, तुम्ही महत्वाची माहिती दिली. आपण आणखी लोकांना विचारूया. आपल्यासोबत आणखी मित्र आहेत काही, त्यांच्या मराठी विषयीच्या भावना काय आहेत? प्रश्नोत्तरांचं बऱ्यापैकी त्यांनी ऐकलेली आहेत. आता काय भावना आहेत? आज मराठी भाषा गौरव दिन आहे, आज भावना काय आहेत मराठी विषयीच्या, काय सांगता येतील?
खरं तर मराठी दिन हा दररोज साजरा केला जातो. आपण म्हणतो की आता ही डेज ही संस्कृती खरं तर पाश्चात्य संस्कृती मी मानतो की डेज आज हा दिवस आहे, आज तो दिवस आहे, असं खरंच काही नाही आहे. जो प्रत्येक दिवशी मराठी बोललं जाणं आणि ते स्वतःहून बोलणं जाणं, कारण आता महाराष्ट्रात आपण विचार करतो की मराठी स्वतःहून मराठी माणसं, आता ती मग कुठल्याही जातीची असू देत, कुठल्याही धर्माची असू देत, पण मराठी भाषा ही म्हणजे आपली मायेची भाषा म्हण किंवा आपल्या आईची भाषा म्हण, आपली मदर टंग म्हणून आपण जे म्हणतो की मातृभाषा, तर ही मराठी मातृभाषा आपण स्वतःहूनच वापरत नाही आहे किंवा तिचा वापर करत नाही आहे. तर मला असं वाटतं की त्याची जबाबदार आपण स्वतः आहोत. आणि ती जेव्हा मनापासून दररोज बोलली जाईल, दररोज दररोज एकमेकांच्या मुखातून ती मातृभाषा वाहीन गंगेसारखी, तरच आपण प्रत्येक दिवस हा आपला महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जाऊ. आणि मी प्रत्येकाला खरंच हे नम्र विनंती करतो की काही लाज बाळगू नका. इंग्रजी भाषा खरंच आहेच, त्या लेवलची आहे, आपण मान्य करतो. हिंदी भाषा आपली राज्यभाषा आहे, पण मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे. सो जाती आणि धर्म ह्या गोष्टीला बाजूला ठेवून मराठी भाषेमध्ये व्यक्त होऊया, बोलूया, एकमेकांशी संपर्क साधूया. आणि हे मी मान्य करतो की आत्ता काळाच्या ओघामध्ये आपण इंग्रजी शब्द मध्ये मध्ये आपल्या बोलीभाषेमध्ये येतात आणि आपण त्याला काही नाही करू शकत. आपण कितीही ठरवलं तरी आपण एकदमच शुद्ध मराठीमध्ये आपण बोलू शकत नाही आहे, पण आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. पण या मराठी भाषेला आपण नक्कीच जिवंत ठेवूया, या एवढी नक्कीच मी विनंती करतो. आणि तुम्हाला सगळ्यांना मराठी गौरव भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
दादांनी शुभेच्छा खूप छान प्रकारे दिल्या. दादांसाठी आपण एक छोटीशी भेट आणलेली आहे, त्यांना ती प्रदान करूया. की आपण दादा वाचलं पाहिजे लोकांनी, याच्यासाठी एक छोटासा उपक्रम राबवतोय. हे माऊली बुक एजन्सी म्हणून आहे, त्यांच्यासोबत टायअप करून आपण हे डिस्काउंट 20%, कुठलंही पुस्तक घ्या त्याच्यावरती 20% डिस्काउंट मिळेल अशा प्रकारची मोहीम राबवतोय. तुम्ही सुद्धा खूप खूप छान उत्तरं दिलेली आहेत, तुमच्यासाठी सुद्धा हे छोटंसं गिफ्ट आमच्याकडून असू देत. तर मंडळी, तुम्ही प्रश्नांची उत्तरं खूप छान दिली, तुम्हाला डिस्काउंट कुपनसुद्धा मिळाले. पण हे डिस्काउंट कुपन वापरायचे कुठं, तर ते ठिकाण इथं आहे माऊली बुक एजन्सीची. तुम्हाला ही जी पाटी दिसतीये, इथं आल्यानंतर या बोळीमधनं आत यायचं आहे. तुम्हाला दुकान दाखवतो, माझ्या मागे या. इथं आल्यानंतर या पायऱ्या चढून थोडंसं आत आलात की डाव्या हाताला तुम्हाला माऊली बुक एजन्सी नावाचं बुक स्टोअर दिसेल. इथं जुनी नवी सगळी पुस्तकं मिळतात. आणि तुम्ही बघितलं हो का, जुनी पुस्तकं केवढ्याला आहेत, काय आहेत, मस्त डिस्काउंट आहे. आणि हे दुकान आहे आणि हे माऊली काका आहेत. हे ग्रस्त दिसल्यानंतर तुम्हाला यांच्याकडे ते कुपन जमा करायचे आणि तुम्हाला जे डिस्काउंट कुपन तुम्हाला मिळालेलं आहे, जे काही डिस्काउंट असेल ते डिस्काउंट तुम्हाला मिळेल. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी पाहत रहा We Marathi. धन्यवाद.